सोलापूर लोकसभा सार्वत्रिक निवडणूक चांगला चर्चेचा विषय बनत आहे. काँग्रेस कमिटीच्या मनमोहन सिंग सरकारनंतर देशात भाजपच्या नरेंद्र मोदी यांच्या युगात सुरुवात झाली. दोन हजार चौदा पासून ते दोन हजार चोवीस पर्यंत देशात भारतीय जनता पार्टी पर्यायाने मोदी सरकारची राजवट लागू झाली. सक्षम विरोधी पक्षाच्या अभावामुळे सत्ताधाऱ्यांना कधी भक्कम विरोध झालाच नाही. परंतु सध्याच्या घडीला सोलापूर लोकसभेच्या निवडणुकीत चांगलीच काटेकी टक्कर पाहावयास मिळत आहे. काँग्रेस पक्षाच्या वतीने आक्रमक चेहरा असलेल्या आमदार प्रणिती शिंदे यांना उमेदवारी जाहीर केली, तर भाजपच्या वतीने संघाचे कट्टर समर्थक आमदार राम सातपुते यांचे तिकीट फायनल झाले. दोन्ही पक्षांच्या वतीने अधिकृतरित्या उमेदवारी जाहीर झाल्यानंतर सोलापूर शहर जिल्ह्यात राजकारणाचे चांगलेच वातावरण तापलेले दिसत आहे. उपरा उमेदवार हा मुद्दा घेऊन काँग्रेसने गावपातळीवर प्रचार सुरू केला, तर दुसरीकडे भाजपने देखील माजी मुख्यमंत्र्यांची मुलगी, वारसा हक्क आणि अनेक वर्षांपासूनच्या विकास कामांचा हिशोब मागत प्रचाराच्या फैरी झाडल्या. काँग्रेसने देखील त्यास चांगलेच प्रत्युत्तर देत एक टर्म मधील पाच वर्षातील कामासह कोटींच्या बंगल्याचा किस्सा उघडकीस आणला. त्यावर सातपुते यांनी देखील दाखला देत एक ऊसतोड कामगाराचा मुलगा स्वकष्टाने या पदावर येतो, माझे वडील साध्या ग्रामपंचायतीची निवडणूक देखील लढले नाहीत, तुम्ही तर मुख्यमंत्र्यांच्या वारसाच्या आशीर्वादाने इथपर्यंत आले आहात, परंतु कोणतीही विकास कामे केली नाहीत, अशा शब्दात टीका केली. दरम्यान या टीकेवर ताईंनी सुद्धा खरी खोटी सुनावत यांचा संघर्ष दिसत नाही का, त्यांनी देखील कष्टातून सर्व काही मिळवले आहे असे सांगत सातपुतेंवर निशाणा साधला. आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झाडल्या जात असताना एकीकडे काँग्रेसचा गावागावात प्रचार सुरू आहे. आमदार ताई या गावागावातील वाड्या वाड्यांवर भेट देऊन भाजपच्या बोगस कामांचा आणि बंगल्याचा पाढा वाचून दाखवत आहेत. प्रत्येक वाड्यावर बंगल्याचाच विषय ऐकण्यास मिळत आहे. त्याच पद्धतीने आमदार राम सातपुते देखील महायुतीच्या प्रत्येक पक्ष कार्यालयास भेटी देत काँग्रेसच्या शिंदे परिवाराचे आतापर्यंतचा लेखाजोखा मांडत विकास कामांचा हिशोब मागितला आहे. लोकसभेच्या राजकारणात एकमेकांच्या पेढ्यांचा उल्लेख करून टार्गेट केले जात आहे. यावर ताई कडाडल्या असून मी उमेदवार आहे, माझ्याशी भिडा असे खुले आव्हान ताईंनी डायरेक्ट प्रतिस्पर्धी उमेदवारांना केले आहे. त्यामुळे प्रत्येक गावात कॉर्नर सभेत बंगला, विकासकाम, वारसा हक्क याच विषयांवर एकमेकांवर टीकास्त्र सोडले जात आहे. सोलापूर लोकसभा मतदारसंघातील विविध गाव पातळीवर, तालुका पातळीवर भेटीगाठी आणि सभा घेण्यात उमेदवार व्यस्त असताना प्रतिस्पर्धी उमेदवार एकमेकांवर जोरदार हल्ला प्रतिहल्ला करताना दिसत आहेत. त्यामुळे लोकसभा निवडणुकीची खरी रंगत आतापासून सुरू झाल्याचे चित्र आहे. एकंदरीत सोलापूर लोकसभेची निवडणूक जाहीर होताच काँग्रेस आणि भाजप उमेदवारांमध्ये चांगलीच जुंपलेली दिसून येत आहे. उपरा कोटींचा बंगला आणि वारसा हक्क हा वाद चांगलाच उफाळून येत असल्याचे चित्र दिसून येत आहे.